इंजिनियर प्रमोद उत्तमराव सावंत. सर्वप्रथम सर्व इंजिनियर्सला इंजिनियर्सना इंजिनियर डेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मी मागील म्हणजे न- सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून प्लॅनिंग, डिझायनिंग, कन्स्ट्रक्शनच्या वरचं काम करतो. मी यापूर्वी ए सी पीचा अध्यक्ष म्हणून अ, जवळपास सात वर्ष काम केलेलं आहे आणि सध्या मी इन्स्टिट्यूशन ऑफ फेल्युअरचा अध्यक्ष आहे. दिल्लीची संस्था आहे ती. Engineer engineers makes the world जे ही म्हण आहे, त्याप्रमाणे इंजिनियर हा परिपूर्ण असतो आणि तो प्रत्येक क्षेत्रात एवढं चांगलं काम करतो, जे स्वप्नातलं घर बनवून देतो. आणि बरेचसे काम आहेत, जसे की अ, तुम्ही आल्यानंतर आम्ही प्लॅनिंगचं काम करतो, त्यानंतर डिझायनिंग करतो त्याचं, त्याच्यानंतर त्याचं सुपरविजन पण करतो आणि जर कोणी इंजिनियर लोकांना काम देत असेल तर कन्स्ट्रक्शनचं पण काम करतो. टेक्निकल लोकांना काम दिल्यानंतर, टेक्निकल लोकांना काम दिलं तर एकदम व्यवस्थित काम होऊन जाईल आणि म्हणजे स्वप्नातलं घर तयार होईल असं मला वाटतंय. आणि इंजिनियर डेच्या परत एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अ, सर, इंजिनियर्स समोर आजच्या घडीला कोणकोणते आव्हान आहे सध्या?
सध्या आव्हान म्हणलं तर नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे. नवीन टेक्नॉ पहिले प्रथम काय जी प्लस वन किंवा ग्राउंड फ्लोअर करायचे. आता एवढे टेक्निकल वेगवेगळ्या आलेले आहेत, डिझायनिंग असो किंवा प्लॅनिंग असो, मल्टी स्टोरी बिल्डिंग आलेले आहेत. त्यामुळं हे इंजिनियर करता चॅलेंज आहे आणि कमी खर्चात चांगलं सुंदर घर बनवून देण्याचं चॅलेंज आहे आजच्या आजच्या पिढीला.
अ, कोणत्याही प्रकल्पामध्ये तर काही दोष निर्माण झाला, काही अपघात वगैरे झाला, तर त्याला पहिल्यांदा टार्गेट इंजिनियर्स असतो. तर याच्याकडे तुम्ही कसं बघता ते?
हा, बरोबर आहे, एकदम बरोबर आहे. आज ज्या घटना घडत आहेत त्यामध्ये प्रकर्षानं जाणवतं की सुपरविजन तिथं टेक्निकल जर माणूस ठेवला व्यवस्थित तर तो प्रत्येक गोष्ट स्टील चेक करेल, कॉन्क्रिटिंग व्यवस्थित झाले का नाही पाहिल, व्यवस्थित क्युरिंग झाली का नाही ते पाहिल, ज्यामुळं जे काय आज अपघात होत आहेत, बिल्डिंग कोसळतात, तो प्रकार होणार नाही.
अच्छा. शासन स्तरावर आता सध्या आपण इंजिनियरसाठी काय प्रयत्न करताय आपण?
सध्या म्हणलं तर नोकरी तर खूप अवघड गोष्ट आहे. त्यामुळं प्रत्येकानं, माझं वैयक्तिक मत आहे की प्रत्येकानं आपलं स्किल प्रायव्हेटमध्ये दाखवावं, का तर गव्हर्नमेंटकडे तेवढ्या जागा शिल्लक नाहीत आणि बरेचसे प्रोजेक्ट झाल्यामुळं अं, तशा संधी उपलब्ध नाहीत इंजिनियर करता.
अच्छा. नवनवीन उपक्रम येतात आणि अ, वस्तू पण म्हणजे इंजिनियर्ससाठी जे मोठं आव्हान असतं, तर त्याच्यामध्ये आधुनिक कास कशी धरल्या जाईल त्याच्यामध्ये?
हां, आधुनिक जी कास धरायचं तर आपण टेक्निकल जे राष्ट्रीय स्तरावर टेक्निकल सेमिनार होतात त्याच्यामध्ये प्रत्येकानं भाग घ्यायला पाहिजे, नवीन टेक्नॉलॉजी अडॉप्ट करायला पाहिजे, जेणेकरून सर्व काही गोष्टी व्यवस्थित होतील आणि समाजाला त्याचा फायदा होईल.
आज अ, ग्रामीण भागामध्ये अजूनही इंजिनिअरशिवाय घरं बांधतात लोक आणि ते अ, डब घ्यायला पण येतात, याच्याकडे कसं बघता?
हां, खरंच खूप सुंदर प्रश्न आहे. क जसं की लोकांना म्हणजे असा गैरसमज झालेला आहे, इंजिनियर लावल्यानंतर जास्त फीस घेतो आणि पर्यायानं खरं म्हणलं तर जे कोणी ब- कारागीर आहेत, अ, काम करणारे जे लोक आहेत, त्यांना डिझायनिंगचं नॉलेज नसतं किंवा सुपरविजनचं नॉलेज नसतं. फक्त ते काय म्हणतात की आम्ही हजारो घरं केलेत, हे तर नवीन इंजिनियर आहेत, हे काय करणार आहेत. तर त्या त्याकरता प्रत्येकाने अवेअरनेस म्हणून टेक्निकल लोकांना काम द्यायला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या कॉस्ट कटिंग पण होईल, कमी खर्चात दर्जेदार घर होईल आणि सुखानं राहतील. आणि जे काय प्रकार घडत आहेत, बिल्डिंग पडणे किंवा लवकर जे जे आर सी सी बिल्डिंगचं ऐंशी ऐंशी वर्ष वय आहे, जे की चाळीस वर्षात बिल्डिंग पडत आहेत, त्याचं कारण मुख्य कारण आहे की टेक्निकल ॲडवाईस घेत नसल्यामुळं असा प्रकार होतोय.
अभियांत्रिकीचे शिक्षण घेऊन हजारो विद्यार्थी बाहेर पडतात, परंतु त्या प्रमाणात त्यांना संधी उपलब्ध होत नाही. विशेषतः शासकीय सेवेमध्ये त्यांचा जाण्याचा ओढा असतो, परंतु त्या प्रमाणात त्यांना संधी उपलब्ध होत नाही. तर या विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे नवीन?
जवळपास भारतामध्ये दरवर्षी पंधरा लाख इंजिनियर तयार होत आहेत, म्हणजे टेक्निकल. तर तेवढ्या संधी उपलब्ध नाही आहे. गव्हर्नमेंटसुद्धा नोकरी लिमिटेशन आहे त्यांनासुद्धा. तर माझं वैयक्तिक मत आहे की प्रत्येक इंजिनियरनी पहिले पाच वर्ष टेक्निकल लोकांकडे अनुभव घ्यावा आणि त्यानंतर स्वतःचा व्यवसाय करा. इंजि सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये खूप साऱ्या फील्ड उपलब्ध आहेत, जे ज्याचा फायदा त्यांनी घ्यायला पाहिजे आणि सिनियर लोकांना विचारून त्यांचा अनुभव घेऊन व्यवसाय सुरू करायला पाहिजे.
चालेल, ओके, धन्यवाद.
Thank you.